आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज मराठी एक ध्येय परिवर्तनासाठी आता आपल्या अजित दादांनी जे काही ठरवलं तरुण नेतृत्वाला संधी यामध्ये आपण संकेत आशीर्वाद आज संकेत संजय यादव यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या निमित्तानं आम्ही सर्वजण उपस्थित आहोत आज संकेतचा जन्मदिवस देखील आहे उज्जैन यात्रेचा शुभारंभ जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन असं एकत्रित कार्यक्रमाचं नियोजन करत आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी आमंत्रित केलं जन्मदिनाच्या निमित्तानं मी संकेतला मनापासूनच्या शुभेच्छा देईल संकेतला उदंड निरोगी दैदिप्यमान आयुष्य लाभोय हे महाराष्ट्राची चरणी प्रार्थना करेन खऱ्या अर्थाने कोणत्याही राज्याचा देशाचा प्रगतीचा आलेख त्या भागातल्या युवकांच्या बुद्ध्यांकावरून मोजला जातो त्या भागामध्ये असलेल्या कार्यरत युवकांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं प्रगती होत असती त्यात समाजाची आणि म्हणून संकेत सारखे युवा नेतृत्व जेव्हा समाजामध्ये आपल्याला समाजाच्या प्रती असलेली बांधिलकी जोपासण्यासाठी काम करायचंय हा विचार करून पुढे येतात तेव्हा खऱ्या अर्थानं हा एक सकारात्मक विचार असतो राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली संजय यादव यांनी अनेक वर्षापासून काम केलेलं आहे आता मुलाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं समाजामध्ये विद्यार्थी युवक असतील महिला असतील ज्येष्ठ नागरिक असतील यांची सेवा करण्याची संधी या माध्यमातून निश्चितपणाने संकेतला मिळेल हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करते आणि संकेतच्या पुढच्या वाटचालीसाठी साल मनापासून सूचक व्यक्त केले आहे की कोणत्याही नेत्याचा नातो असं कारवाई व्हायला पाहिजे मुलगा मुलगा जमीन प्रकरण अदरणीय दादांवरती गेले अनेक वर्षामध्ये खूप वेळा विरोधकांनी आरोप केले कोणताही आरोप विरोधक सिद्ध करू शकले नाही खरं तर पहाटेपासून रात्रीपर्यंत काम करणारं समाजाच्या प्रगतीसाठी झटणारं नेतृत्व आणि प्रत्येकाच्या आडी अडचणीमध्ये आड़ जाऊन देणारे आपला माणूस म्हणून कोणी वाटत असेल तर ते आदरणीय दादा आहेत आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आपण पाहतो गेले अनेक दिवसापासून दादांवरती वेगवेगळे -वेग आरोप केले जातात दा यामध्ये दादांनी स्पष्टपणे भूमिका मांडली शू शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन चालणारा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्याच्यामुळे कायद्याच्या चौकटीतून नियमाप्रमाणे ज्या काही गोष्टी असतील त्या झाल्या पाहिजे नियमाच्या बाहेर जाऊन जर कोणी

तयारी सुरू आहे तुम्हाला निर्देश काय का काल संपूर्ण दिवसभरामध्ये पुणे जिल्हा आणि शहराच्या काही भागामध्ये त्या त्या भागातल्या लोकप्रतिनिधींबरोबर आदरणीय दादांनी चर्चा केली अनेक पक्षप्रवेश झाले ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून जे उमेदवार असतील त्यांच्याही चाचणी करत असताना त्यांच्याशी दादांनी साधला खऱ्या अर्थानं गेल्या अनेक वर्षापासूनच्या या निवडणुका आपण पाहत असताना कायमच दादांनी सर्व समावेशक अशा घटकांना बरोबर घेऊन जाण्याचं राजकारण करत असताना समाजातल्या तळागाळापर्यंत आपण पोचलं पाहिजे शासनाच्या माध्यमातून ज्या योजना आहे ह्या समाजातल्या घटकासाठी राबवले जातात त्यांच्यापर्यंत त्या पोचवण्याचा खरं दुवा म्हणून आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असतो तर समाजामध्ये अशा लोकप्रतिनिधींना खरी संधी मिळाली पाहिजे अशा नेतृत्वाला संधी मिळाली पाहिजे यासाठीचा दादांचा कायम प्रयत्न राहिला आहे यामध्ये आमच्या पन्नास टक्के आरक्षणावरती महिला भगिनी आहे त्याच्यामुळे महिलांना देखील संधी मिळणार आहे ज्या पद्धतीने कुटुंब चालवलं जातं त्याच पद्धतीने समाजकार्य करत असताना राजकारणातसुद्धा प्रामाणिकपणे प्रयत्न करणाऱ्या आम आमच्या महिला भगिनी आता या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दिसतील आणि त्यांना चांगल्या पद्धतीचं काम करायची संधी मिळेल त्याचबरोबर युवकांनासुद्धा संधी मिळाली पाहिजे हा संदेश देखील दादांनी या माध्यमातून दिलेला आहे एकंदरीत येणाऱ्या निवडणुकीमध्ये समाजातल्या सगळ्या घटकांना बरोबर घेऊन समाजाचा विकास साधण्याचा प्रयत्न केला नक्कीच इथून मागेही तो प्रयत्न केलेला आहे आणि उच्च शिक्षित समाज जेव्हा राजकारणाच्या घटकामध्ये येतो तेव्हा तो त्याचा विचार मांडतो समाजाचा विचार मांडण्याचा प्रयत्न करतो त्याच्या जनरेशनचे प्रश्न जे आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणून उच्च शिक्षित युवक आणि समाजात युवतींनी असेल या राजकारणामध्ये येऊन त्या त्या भागाचं नेतृत्व करून ते प्रश्न सभागृहामध्ये म्हणून सोडवण्याचा प्रयत्न केला तर अनेक प्रश्न सोडवण्यासाठी मदत होतात आणि म्हणून या सगळ्यांना मग सांगितलं